सेंद्रिय शेतमाल विक्री थेट शेतकरी ते ग्राहक विक्री साईजनुसार त्याची साधारण पाचशे सहाशे वगैरे अशी
म्हणजे
त्याचा पाणी बनवायचा आणि का पाणी प्यायचा म्हणजे गरम.
पाणी बनवायचं. जो भाजीसाठी पण उपयुक्त आणि त्याची कापा करून तळल्यावर दिलेली आहे, कारण दे अजून ठिकाणदारांची देणी लोकांची देवची होत, त्यामुळे
कोकणी बाजारात.
तो कांदा फोडणीला घालायचा, मसाला.
हां कोकमाचं उत्पादन झाला नाही, पण ताईंकडे हत बघा अगदी मस्तपैकी अशी कोकम. अजूनही हापूस आंबो बाजारात चालू आहे, तो तुम्ही आपलं त्याचा वापर करायचो भाजी बाजारात मिळतले. बघू आपण एक नक्की जुडी घेऊया, कारण आता माका खायचे तिथं चला मी एक घेतोय एक आपण. मायबाप रसिक प्रेक्षक आहोत, जय शिवराय. मी सुधीर नारायण कोमुर्लेकर, Armari Maratha या तुमच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा रसिकजनांचं स्नेहपूर्वक स्वागत करतोय. मायबाप रसिक हो, आज मी इलय कष्टकऱ्यांच्या गावठी बाजारात. कष्टकऱ्यांचा बाजार म्हणजे kudal kudal एस टी डेपोच्या जवळच दर रविवारी सकाळी सात वाजल्यापासून दुपारी दोन वाजेपर्यंत ह्यो कष्टकऱ्यांचा बाजार भरता. आजूबाजूच्या पंचक्रोशीतले सगळे जे कष्टकरी मायबाप शेतकरी आहेत ते या बाजारात आपल्या शेतातला उत्पादन विकूक आणतात. गेले कित्येक दिवस पावसान धुमाकूळ घातल्यानं आज सकाळपासून पण पाऊस पडता, पण तरीही या पावसाची तमा न ओळखता आमचे मायबाप कष्टकरी शेतकरी या बाजारा बाजारामध्ये आपला उत्पादन जा काढतात शेतात त्या घेऊन येतात. आजच्या या कुडाळच्या कष्टकऱ्यांच्या गावठी बाजारात काय काय वस्तू येईल ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार असो. हे व्हिडिओ तुमका नक्की आवडतो, व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्हीच सबस्क्राईब करा ही तुमका विनंती आहे. आणि महत्त्वाची विनंती, कष्टकऱ्यांच्या बाजारात तुम्ही येशाल तेव्हा त्या कष्टकऱ्यांचा योग्य मोल देऊन त्यांची वस्तू खरेदी करा, त्याच्यासाठी ह्यो आग्रह. चला तर जाऊया आजच्या कुडाळच्या रविवारच्या कष्टकऱ्यांच्या बाजारात. समोरच्या दिशेक असलेला जिजामाता चौक आणि जिजामाता चौकाकडून डाव्या बाजूक गेलो हा तो एस टी डेपोकडे रस्तो, आणि ह्यो जो रस्तो हा तो रस्तो वेंगुर्ला, तसे उजव्या बाजूक वळल्यावरती मालवणला. आता याच रस्त्यावर ह्यो अस्सल गावठी आठवडा बाजार kudal, जिल्हा परिषद व पंचायत समिती kudal आयोजित अस्सल गावठी आठवडा बाजार स्थानिक सेंद्रिय शेतमाल विक्री थेट शेतकरी ते ग्राहक विक्री केंद्र असा. स्थानिक सेंद्रिय शेतमाल विक्री तसंच थेट शेतकरी ते ग्राहक विक्री केंद्र असं दर रविवारी सकाळी आठ ते दुपारी दोन वाजेपर्यंत असता. आणि या बाजाराची स्थापना झालेली आहे नऊ डिसेंबर दोन हजार अठरामध्ये, म्हणजे दोन हजार अठरापासून ह्यो बाजार दर रविवारी भरता. आता आपण या बाजारात एक फेरफटको मारूया आणि मग साधारण खयचे खयचे वस्तू या बाजारात इले ते आपणाक दिसतलेच आणि त्याचे भाव साधारण जाणून घेण्याचा आज आपण प्रयत्न करणार असो. या गोल राऊंड मारून घेऊया. मस्त गोल असो ह्यो बाजार आणि या बाजाराचा विशेष असा, या बाजाराची मांडणी करण्यासाठी लागणारी जी दुकानं ती सगळी टाकाऊपासून टिकाऊ असं म्हणून बनवलेल्या सगळ्या गोष्टी आहेत. झावळ्यांचेच छप्पर, काट्या, बांबूच्या काट्या, झावळ्या अशा सगळ्या गोष्टी वापरलेल्या आहेत या बाजाराच्या मांडणीसाठी. म्हणजे स्थानिक शेतकऱ्यांचाच बाजार आहे हो गावठी मालाचो. आणि गावठी माल खायचं खायचे ते आता आपण बघणार आहोत. आधी फेरफटको मारून घेऊया साधारण. नमस्कार नमस्कार दादा, येतो.
सुंदर असो हो बाजार आणि भरपूर गर्दी असतात. आता सकाळचे नऊ वाजलेले आहेत. नऊ वाजता सुद्धा बरेचसे लोक सकाळी सकाळीच लवकर येऊन भाजीपालो घेतात. फ्रेश ताजं जे भाजीपालो तो सकाळीच मिळतात. बघूया आज काय काय आपल्या बाजारात इलेला, तर बघतालो आपण. फणसाच्या गऱ्यांचा सुगंध दरवळलेलो असा आणि भरपूर फणस इलेले आहेत. एक मस्तपैकी राऊंड मारून घेते, बघूया काय काय हातात. म्हणजे हे बघा, बाजाराची मांडणी सुंदर, पावसाचे थेंब बारीक बारीक पडतात कारण पाऊस चालूच आहे. बऱ्याचशा गोष्टी नवीन नवीन माका दिसतात, नंतर मी तुमका दाखवत आले. बघूया, तरी पण एक मस्त गोल राऊंड मारलंय, बघूया आता. फणसाचे गरे भरपूर दिसतात, त्याचप्रमाणे अननसा वगैरे आहेत. आताच पावसाची एक मोठी सर पडान गेली, त्यामुळे थोडंसं थोडेसे लोक पांगले होते. चला, ह्या प्रवेशद्वार आता आपण सगळ्या काय काय इलेल्या बाजारात ते बघू सुरुवात करूया. आता सध्या आंबो हा, पण ह्या आंब्याचा प्रकार वेगळा, मग खयचो आंबो तो विचारतोय. हो, आणि कसे आहेत ते आंबे, खयचे बाबा, काय प्रकार आहे आंब्याचो ह्यो?
हा, हे हे भीसम आणि हे लोणच्याचे.
हे भीसम आंबे पिक खाले पिकलेले खा खाऊचे आहेत ना ते, कसे डझन कसे आहेत ते?
हा, पिकले पिकले. ते डझन म्हणजे पन्नासाक पाच दिले.
पन्नासाक पाच. आणि हे लोणच्याचे आंबे आहेत.
हा, हे पन्नासाक चार.
त्या आंब्याचा प्रकार काय आहे?
हा, हे वेगळे आहेत, हे वेगळे आहेत.
नाही, पण नाव काय त्याचं आंब्याचा?
हे हे भीसम आहेत.
हा, हे भीषम आहे
हा हा आणि हे करेल सारखे येते.
करेल सारखं, म्हणजे पायरी आंब्या, पायरी आंबा असतो तसं.
पायरी नाही, वेगळे.
खयचे आहेत ते? खयच्या खयच्या गावाचे आहेत?
सरमळ.
सरमळचे आहेत. आमचे सरमळचे दादा हे kashtkari सरमळवरून इलेले आहेत. हे गुळवेला, आणि ह्या गुळवेलाचा उपयोग काय तो ताईंकडून जाणून घेऊया. ताई जरा सांगा ना, ते बारीक कुटायचे आणि
हा, सुटे सुट्टे द्या हो. त्याचा पाणी बनवायचा आणि त्या पाणी प्यायचा, म्हणजे गरम गरम पाणी पिला ना की हय जो सर्दीचा सर्दी होता त्याच्याचमुळे कोरोना होता.
पाणी बनवायचं. हा हा, अच्छा, हा,
मग ते ह्या होता.
म्हणजे अगदी औषधी असं औषध ही गुळवेलाची.
आम्ही त्याच करतो हा, आम्ही करतो म्हणून तुमका सांगतो.
आ, होय होय, म्हणजे ते स्वतः त्याचे अनुभव घेतल्याने त्यांच्याने आपण ही जोडी विकत घेऊकच होई, कारण आता कोरोनाचे मुंबईत पेशंट गावले आहेत असं ऐकलंय मी, गावात असले तरी. तर आपणाक नक्कीच ह्याची एक घेऊ. ताई माका एक एक द्या जोडी ह्याची. हे वीस रुपये तुमचे घ्या. या ताईंनी माहिती पण छान दिली. आणि एक वीस रुपये घ्या आणि माका एक द्या, ती एक जोडी द्या. ही पिशवी खांदाकच लावून फिरतोय. हा, हे बघा, ही गुळवेल आपला कोरोनासाठी अति उत्तम असा औषध हा. ह्याची कुट कुट करून ताईने सांगितल्याप्रमाणे त्याचं पाणी पिला तर कोरोना गायब. चला, असे काही काही गावठी बाजारामध्ये आमच्या हे वस्तू येतात ना, ते महत्वाचे आहेत. हे बघा, तर आता आपण पुढे बघूया. आता गोटिये तुमका असे पण दिसतले. हे बघा, ह्यो गोटियेचो वाटो, फणसाच्या गोट्या म्हणजे फणसाची बी जी असतात ती ते अशी पण दिसतात. काही लोक त्याका ना लाल माती लावून ठेवतात. तर लाल माती का लावून ठेवतात तर आपण या आमच्या आईंकडून आपण समजून घेणार असो. हे बघा, हे गोटिये जे आहे त्याका लाल माती लावलेली आहे. त्याचं कारण काय आई, यात लाल माती लावून कशाक ठेवलेली आहे?
खूप दिवस रवतात.
हा, ह्याचं कारण असा कारण माझ्या बालपणी माझी आऊस ना काय करायची, गोटिये ना साठवून ठेवायची आणि मग त्याका लाल माती लावून ठेवायची. मग ते गोटी आम्ही जवळजवळ सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत खायचे. असे त्याचो म्हणजे काही आमच्या ग्रामीण जीवनामध्ये हे असे काही गोष्टी आहेत ना, ते खूप उपयुक्त आहेत. हे बघा करवंद आहेत. हे कसले पानं आहेत ताई?
ती पेयाची भाजी, पेयाची.
केळ्याची भाजी, हा केळवा, पेवा, सॉरी हा पेवाची भाजी आहे ती पेवा. आता हे नवीन नवीन पावसाचे पावसातले रान Ranbhajya ज्या आहेत ते ह्या दिवसातच भेटतात. पेवा, पेवा म्हणून ती भाजी आहे, त्याचा उपयोग सुद्धा आपण जाणूया. कशी जुडी आहे ती? वीस रुपयात जुडी आहे. आपण घेऊया एक जुडी तर घेऊया. ह्या आमच्या कष्टकऱ्यांच्या बाजारात भरपूर सारे खाद्यपदार्थ असतात, घावणे असतात, पोळी असतात. म्हणजे काही लोक आवर्जून ह्या ह्याचा नाश्ता घेऊन जातात आणि छान असतं, टेस्टी असतं एकदम. सगळ्या प्रकारच्या गोष्टी असतात, पुरणपोळी असतात, टोपपोळी असतात, भरपूर काय काय असतं. साधारण नंतर दर जाणून घेऊया त्याचे आपण. आज आंबे, फणस, त्याचप्रमाणे कोकमा हल्ली कमी दिसतात, कारण कोकमा झालीच नाही. पाऊस पडल्यामुळे रतांबो खराब झाला आणि रतांबो खराब झाल्यामुळे कोकमाचं उत्पादन करता येईल नाही आमच्या कष्टकऱ्यांका. त्यामुळे नाही तर एरवी आपणाक या दिवसात भरपूर कोकमा दिसायची, तर यावेळी नाही आहेत. नीरफणस आज बाजारात दिसतात आमच्या कष्टकऱ्यांच्या. बरंच काय काय बघूया आपण. नीरफणस, जाम आणि नमस्कार, काय म्हणताय, बरं आहेत ना? आई आपल्या नेहमी बाजाराच्या व्हिडिओत असतात. हे बघा नीरफणस जो भाजीसाठी पण उपयुक्त आणि त्याची कापा करून तळल्यावर ना अगदी फ्रायसारखी, म्हणजे हलव्याच्या तुकडी कशी चव लागतात तशी हेका सुद्धा लागतात, असं माझो अंदाज हा. हा, आणि कशी तर ताई, कसे आहेत ते नीरफणस? ऐंशी रुपयात नीरफणस, काकडी जाम, ताक सगळं ताईंकडे हा. आणि आता ह्या दिवसात बी बियाणं जर जमिनीत लावलास तर तुम्ही चतुर्थीपर्यंत तुमच्या जमिनीत भोपळो गावतलो, पडवळ गावतला, चिबूड गावतलो, त्याचे हे बी बियाणे हत बघा.
ही मोठी येतली. किती घेतला?
कसले कसले हत हे चिबूड हत, बरेच बरेच बी बियाणं. कशी आहेत ती पॅकेट? दहा दहा रुपयाकत. हे कसले आहेत काळे म्हणालास? चिटके. एक एक पॅकेट मला द्या, एक पॅकेट मला द्या. हे घ्या, माझ्याकडे दहा रुपये सुट्टे आहेत. हा हा बघा, बाजारात विसान मिळतात औषधी तुझ्याकडे दहा रुपयाने. याक माका याक दे. हा एक द्या माका. काही खायचं ता हे ना
गवाराची.
गवार गवार गवारचा घेते. होय होय, जे वाघोटनचे आहेत आणि आता तशीच ओळख झाली देवगडवाले म्हणून. या गल्लीत आपल्याला नेहमीप्रमाणे कोंबडी बघू मिळते आमच्या कष्टकऱ्यांकडचे, म्हणजे जे स्थानिक जे आमचे kashtkari आहेत त्यांच्याकडे असलेली ही कोंबडी. बापरे, केवढं मोठं कोंबडं आहे हो. दोन तीन किलोचं नक्कीच असतं. ह्यांच्यापासून घाबरान राहावं काय, कधी कधी पण चावतील. कोंबडी आहेत बऱ्यापैकी छानपैकी आणि भरपूर प्रमाणात आता पावसाची कोंबडी बाजारात दिलेली आहे, कारण दे अजून ठिकाणदारांची देणी लोकांची देवची हत, त्यामुळे कोंबड्यांका दर असतलो. कोंबडे हे बाबा गावठी आहेत की गावरान आहेत? गावरान कोंबडे आहेत. कसे आहेत ते? कसे आहेत ते? हां, म्हणजे साईजनुसार त्याची साधारण पाचशे सहाशे वगैरे अशी, पाचशे सहाशे वगैरे अशी किमती. पण हे आमचे गावरान आणि गावठी. ताईंकडे नमस्कार ताई, बरे आहात ना? हा, यांच्याकडे पण सुंदर कोंबडे आहेत, कोंबड्या आहेत, कोंबडी आहेत, सगळ्या. <laughs> नमस्कार. हे आमचे सगळे परिचित आहेत, नेहमी बाजारात येते, त्यामुळे आमची परिचय झाला बाजार कष्टकऱ्यांचं. भरपूर लोक आपापल्या सगळे वस्तू घेऊन बसलेले आहेत. गरे, गऱ्याचे म्हणजे भाजीचे गरे, परत खाऊचे गरे, असं सगळा असा बाजारात आजच्या कष्टकऱ्यांच्या. नारळ भेसी आहेत वीस वीस रुपयात, कडधान्य भरपूर प्रमाणात आहे. हम्म, नारळ तर हतच. नारळाचा दर काय दादा? नमस्कार, काय म्हणताय, बरे आहेत ना? कसे आज नारळ कसे आहेत? आहे ना, तीस रुपयाक नाही पस्तीस रुपयाक खणखणीत नारळ आहेत अगदी आमच्या सिंधुदुर्गातले. सिंधुदुर्गातल्या नारळ विशेष चव हा. अरे रायवळ आंब्यात की काय? हा, रायवळ आंबे, रायत्याचे आंबे टेस्टी असतात एकदम ना हे. भारी. नाही घेतो, घेईन मी, जरा थांबा माका. घे होय माका एक डझन, एक डझन आहेत ना ते? कसे आहेत ते डझन? हे घ्या, आत्ताच देऊ मग, चला. आणि तुमच्याकडे पिशवी ठेवा, पण येतालय मी घेऊ का? मा तुमच्याकडे नाही हा? मग एक पिशवी फक्त तुम- हे घ्या, पैसे घ्या तुमचे, घेऊया. दादा आंबे तुमच्याकडे ठेवून देवा, मी हा मी येते. हा चला. ह्या काय नवीन हे?
कैरी सुकवली आहे.
हा, कैरी सुकवलेली. होय होय, मागच्या बाजारात बघितलं होतं आपण. छान मस्त कडधान्य पण एकदम एक नंबरचा कडधान्य असता. असा कडधान्य तुमका डीमार्टमध्ये पण गावाचा नाही आणि खयच्याही मार्टमध्ये गावाचा नाही. ह्या कडधान्य फक्त आमच्या कोकणातल्या कष्टकऱ्यांकडेच मिळतलं. अगदी एक नंबरच्या क्वालिटीचा कडधान्य, म्हणजे नेलाच तर पस्तावाच नाही. उकडतला, सकाळी टाकलास का दुपारपर्यंत उकडतला ना हो. एवढं एकदम स्वच्छ आणि नीटनेटक्या कडधान्य आमच्या ह्या कष्टकऱ्यांकडे असतात. तर त्यामुळे तुम्ही येवा आणि ह्या कष्टकऱ्यांच्या बाजारात वस्तू विकत घ्यावा, त्याच्यामुळे त्यांच्या पण उदरनिर्वाहासाठी तुमचा हातभार लागत असो. जाऊया पुढे. कोणच हा झाले. हा, आता ही जी भाजी आहे ती बांबूच्या बांबूची भाजी ना ताई? हा, त्या का कणकीचे कोंब. हा, एका कणकीचे कोंब म्हणतात. आणि ह्याची विशिष्ट प्रकारे एका मागच्या व्हिडिओमध्ये माझ्या तुम्ही बघितलं होतंच. पण कणकीचं कोंब पन्नास रुपया कणकीचं कोंब आहे. बघा दादा घेऊ केले. साधारण भाजी कशी बनवतात ती ताईंकडून शॉर्टकटमध्ये घेऊया काय? ताई जरा सांगशाल कशी भाजी बनवतात ती? हा
ही बारीक चिर चिरायची, धुवून बारीक चिरायची, त्याच्यानंतर पिळून त्याचं पाणी काढून टाकायचं आणि नंतर मग कांदा फोडणीला घालायचा, मसाला घालायचा आणि त्याच्यात ती घालायची.
हां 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 म्हणजे साधारण कोबीची भाजी वगैरे बनवतात तशी बनवायची. मसाला टाकून बनवलं असतं मसाल्याची होतली, हळद टाकून बनवलं असतं हळदीची होतली. म्हणजे साधारण कंदमुळाची भाजी करतो किंवा कोबीची करतो तशीच त्याची भाजी करता येतात. कणकीचा मूळ म्हणतो, बरोबर आहे का? अरे वा, आंबे पण आहेत छानपैकी, गरे आहेत. नमस्कार, सगळे आमचे परिचित आहेत आणि सगळ्यांकडे बाबा अरे बा बेबी आली आहे आज, काय सुट्टी? रविवारची सुट्टी म्हणून आली मम्मी बरोबर. हा, क्लासला चालली आहे, शाबास शाबास. पण शिकून घेते आहे, विक्री एक कला शिकून घेते आणि ही महत्वाची असतात जीवनामध्ये, हे शिकायचं बाबा, कारण ज्या माणसाक वस्तू विकूक येतं तो माणूस कधीच उपाशी मरत नाही, बरोबर ना? हा, म्हणून ह्या कष्टकऱ्यांच्या बाजारात ना ही आता खूप समाधानकारक असतात. त्याचं कारण असा की ही ह्या कष्टातूनच माणूस मोठं होतं, कष्ट केल्याशिवाय मोठं माणूस होऊचोच नाही. त्यामुळे ना कष्ट करूक होया आणि ह्या कष्ट बाजारात फिराक होया. ताई नमस्कार. बऱ्याच लोणचा वगैरे बनवलेला. हर गावठी अंडी, ते कशी गावठी अंडी डझन आहेत?
एकशे चाळीस.
एकशे चाळीस रुपयात डझन आहेत, बारा अंडी एकशे चाळीस रुपयात. ताईंकडे भरपूर काय काय लोणचा वगैरे छानपैकी बनवलेला. आणि हे गोळे आहेत चिंचेचे,
नाही, मी सांगितलं शंभरच दिले त्याच्याने.
चिंचेचे गोळे कसं ताई पॅकेट आहे?
हे अर्धा किलो आहे.
अर्धा किलो कसं आहे? शंभर रुपयात अर्धा किलो. ह्या त्यांच्यानी घरात बनवलेलं लोणचा बघा, विशिष्ट पद्धतीने, ना खायचा लेबल काय नाही, हे आमच्या कष्टकऱ्यांच्या घरात बनलेला लोणचा आणि त्याची टेस्ट वेगळी असतली, केमिकल वगैरे काय नाही याच्यात ना, ना एकदम प्युअर लोणचा. कशी बॉटल आहे ती?
ते एकशे साठ रुपये अर्धा किलो आहे ते.
एकशे साठ रुपये अर्धा किलो आहे. चुनकापात वाटतं ही ना? हा, ही आमच्या कोकणात हा खोबरावडी म्हणजे मिठाई आमची कोकणातली. अहो सांगका लहानपणी मुंबईत जाताना ना हमखास ही चुनकापा करून द्यायची, पण ह्याच्यात चटके भर भरपूर लागतात हा, कारण गरम गरम थापूची लागतात नाही ती, आणि गरम गरम थापताना लय म्हणजे आवशीचा हात लाल व्हायचा. आता आठवलं बघा तो, म्हणजे ह्याच्यात कष्ट भरपूर आहो मायबाप रसिक हो. कष्ट असल्यामुळेच ह्या कष्टकऱ्यांका ह्या कष्टकऱ्यांच्या बाजारात फिरताना ना एक वेगळ्या प्रकारचं समाधान मिळतं. ह्या हय आमच्या ताईंकडे सगळ्या प्रकारचे पीठ, घावणे पीठा, हा घावणे पीठ बरेच काय काय पीठ आहेत. घावणे पीठ जास्त, मोदक पीठ आहे, हो भरपूर काय काय, अननसा, मालवणी वड्याचं पण पीठ आहे.
घावणे पीठ आहे, अननस आहे, वड्याचं पीठ आहे, मालवणी वडे, इकडे तांदूळ आहेत पिठाचे.
तांदूळ उकडे कसे ते?
हे पन्नास रुपये शंभर.
शंभर रुपये आणि पन्नास रुपये. आणि अननसा, अननसा कशी आहेत ताई आज?
अननस शंभर रुपये.
शंभर रुपये. साधारण सगळ्या बाजारामध्ये शंभर वगैरे अननसाचा दर असतात.
कुळीत पीठ आहे.
कुळीत पीठ आहे, या दिवसात अननसा भरपूर असतात. ताईंकडे ह्यो पालो, खयचो पालो आहे ह्यो?
हो, पेऊचं पालो.
पेवचो पालो. आता Ranbhajya सगळ्या आता हळूहळू या बाजारात आपणाक बघूक मिळतील, रानभाजी येतले, कारण पावसाच्या दिवसात जे भाजी येतात नैसर्गिकरित्या, म्हणजे त्याची काही लावणी होणार ना, ते आपोआप येतात. ते Ranbhajya खाऊक एक वेगळीच चव असतं. फणस बघा कसे खाली ठेवलेले आहेत, मोठं फणस आहे, कसो आहे हो?
कसो कसो तो फणस? दीडशे रुपयाक फणस आहे, मोठो अगदी गोल आहे. गोल फणस दिसला का माका लय भारी वाटतं. गोल फणस वगैरे बघू बरं वाटलं. हा नीरफणस, त्याच्यानंतर अंडी, गरे, नारळ मस्तपैकी एक एक म्हणजे नीरफणस आधी ऐंशी शंभर असे दर असतात नीरफणसाचे, अननसा. आणि हय आपणा हय आता छानपैकी भोपळ्याचे बेशी. कसे आहेत ते भोपळ्याचे बेशी? वीस रुपयान भोपळ्याचे बेशी आहेत बघा, अगदी केशरी रंग. वा मस्त भोपळे एकदम फ्रेश आमच्या या कष्टकऱ्यांकडे. चला ताईंकडे पण चांगल्या चांगल्या गोष्टी असतात, तांदूळ वगैरे सगळे. कोकम, अरे कोकमा हत आता काय आला बाजारा बाजारामध्ये फिरते. ह्यावेळी पहिली जशी कोकमा बघूक मिळायची तशी आज या बाजारात मिळाली नाही काहीच्यात. त्याचं कारण असं मला वाटतं लोकांचं रतांबो खराब झालो नाही, रतांबो चिकार खराब झालो पाऊस पडल्यामुळे, आणि त्यामुळे ह्यावेळी कोकमाचं उत्पादन झालं नाही. पण ताईंकडे हत बघा अगदी मस्तपैकी अशी कोकमात बघा, छान कोकमात एकदम. अं, हा हे रतांबे, हे रतांबे असे पावसामुळे चिकार खराब झाले होते, अं, तसे आता हे झाले. पण ह्या कशी आहेत ताई म्हणाले कोकमा ही?
साडेचारशे रुपये किलो.
साडेचारशे रुपये किलो, म्हणजे किलो क- साधारण एक पॅकेट तर किलोचंच आहे ना, अर्धा किलोचं, म्हणजे साडेचारशे रुपये एक दोन पॅकेटा घेतली तर आपण अं, म्हणजे एक किलो येतली, दोन पॅकेट आहे, एक किलो दोन पॅकेट येतली साडेचारशे रुपयात. म्हणजे अजूनही तसे मोठे दरवाढ द- दरवाढ झालेली नाही कोकमांमध्ये. ह्यो जो आमच्या ह्या कष्टकऱ्यांच्या बाजारात अं, चांगल्या पद्धतीचे मिळतात, चांगल्या प्रकारचे मिळतात. आज हय ताईंकडे आमच्या नेहमी छान छान गोष्टी अशी असतात, असत असत पलटे असत. नमस्कार, काय म्हणताय, बरे आहात ना? आज सगळे फणसच ठेवल्यानी आहेत छानपैकी. वा, नारळ आहेत, शहाळी आहेत मस्तपैकी. बाकी तब्येत पाणी बरी आहे ना तुमची? हो चालेल. आता हे सगळे दिवसात बीज धारण होतात, त्यामुळे बरेचसे ना ही कंदमुळाचेच म्हणजे सुरणची ही छोटे हे ते रुजत घातल्यानंतर का मो- मोठा सुरण येताला. सुरण आणखी काय काय आता हळद हा, करवंदे, करंदे आहेत, आळू पांढरा, पांढरा आळू वगैरे सग करांदे, असे सगळी ही बीज आहेत. साधारण काय दर आहेत ताई त्याचे?
शंभर रुपये, पन्नास रुपये.
शंभर रुपये वगैरे असे, म्हणजे ते वाटे आहेत ते ना, वाटे लावलेले आहेत अं, सुरणचे वगैरे, आळूचे वगैरे. आणि हे गोष्टी आहे ना आपण नेऊन लावले आपल्या जमिनीत तर ते त्याका चांगले मोठी फळं येत आली आहेत. आंबे पिकलेले दिसतात. काय दर आंब्याचं बघूया बघूया. बघा. कसे आंबे हो डझन कसे आहे? ड- डझन कसे आहेत आंबे?
आंबे हे आंबे साडेतीनशे रुपये डझन हापूस.
हो हा हापूस
आणि हे मानपूरचे आंबे मानपूर तीनशे रुपये.
मानकुल, मानकूर तीनशे रुपये डझन मानकूर.
कापून हवे तर कापून दाखवतो.
आणि हे हापूस साडेतीनशे रुपये. असे अजूनही हापूस आंबो बाजारात हा. होय असा असा. आणि हे लाल माठ, लाल माठ, सफेद माठ कसे आहेत ते?
लाल माठ दहा दहा रुपये.
आणि हे तुमचे गावठी तूप आवडतं ना, गाईचं तूप एकदम जबरदस्त गावठी आहे बघा मस्त पैकी.
हे गाईचं तूप वालीचं
कसं आता?
आठशे रुपये लिटर.
आठशे रुपये लिटर बघा, मस्त फ्रेश एकदम.
घेणार कमी करूया.
हो जा हो जास्त घेतला असतं त्याची किंमत थोडीशी कमी होत आहे. सगळ्या अशा गोष्टी आहेत मस्तपैकी. नारळ हे इकडे एक सोनचाफा, बऱ्याच वेळा माका सोनचाफ्याची फुलं दिसली आणि मग मोह होता, कारण सोनचाफे जरा बरं वाटतं माका, घेऊक नेहमी आवडतं सोनचाफ्याची फुलं. आमच्या आईची आवड भर सोनचाफ्याची भरपूर होती, म्हणून झाड लावलं आणि त्या झाडाक सोनचाफ्याची फुलं येतात. पण ही फुलं बघितलं की आईची आठवण येतात. हो बस बस घ्या. चला, फणसच भरपूर प्रमाणात आहेत, शंभर दोनशे अडीचशे तीनशे मोठे जशी साईज असतात तशी फणसाची किमती आहेत. आणि भरपूर लोक आता बाजारात दिसतात घेणारे. हे बघा छानपैकी मोठमोठे फणस साईज, रसाळ कापे असे फणस होत आपल्या बाजारात. आता दादा नमस्कार, काय म्हणताय, बरं आहेस ना? का आज भरपूर काय काय आणलास? ही केळफुलाची भाजी कशी आहेत ते केळफुलाची आज? चाळीस रुपये. हे वालय वालय हत. होय होय ना, आमचे व्हिडिओ बघतात हे आमच्या ताई येत. हा ताईकडे भरपूर प्रमाणात कडधान्य तसे तांदूळ आहेत आणि नाचणी पण. नाचणीचं काय दर आहे ताई?
अडीचशे रुपये पाहिले.
अडीचशे रुपये पाहिली ना.
जास्त कमी करतो.
हो, आणि कडधान्य भरपूर प्रमाणात आणि तांदूळ वगैरे छानपैकी. आणि नियमित व्हिडिओ बघताच तुम्ही माझे, कसे वाटतात व्हिडिओ? मस्त असतात ना, व्हेरी गुड. चला, हे अशी पोच मिळाली का जरा समाधान मिळतं नाही, करतो आपण तर काहीतरी करतो. हे बघा, हो चला आपण, होय होय चला. हे बघा इथे पण बरीचशी बी बियाणी हत. आणि हो बाजारच तसं की तुम्ही इथून हैसून न्यायचा बी तर तुम्ही ते आपल्या घराकडे पेरायचा, त्याचे मग भाजीपालो येतो, तुम्ही आपलं त्याचा वापर करायचो भाजीपाल्याचं. गरे भरपूर आहेत, फणस आहेत, त्याचप्रमाणे शहाळी आहेत, बरेचसे आगुळा आगुळ भरपूर मिळतं. ॲक्च्युली ह्या kudal परिसरात ना रतांब्याचं उत्पन्न भरपूर होतं, त्यामुळे बऱ्याचशा आगुळ फॅक्टरीत जातात, काही प्रमाणात मग त्याची कोकमा होतात आणि ते सगळे गोष्टी बाजारात आपल्या मिळतात. केळी, ताईंकडे काहीतरी विशेष आहे मग वाटतं. पोहे, कांदा पोहे आहेत काय? नाही,
नाही, भाजी फणसाची भाजी.
फणसाची भाजी ताई बनवून आणलेली आहे, बघूया जरा तरी. रेडीमेड फणसाची भाजी आहे. हे बघा मस्तपैकी. कशी ती?
वीस रुपये.
वीस रुपयात फणसाची भाजी मिळते. बघा छानपैकी भाजी आणि बनवलेली. आणि त्या भाजी एक दरवळ जो सुटलो ना, सुगंध म्हणतात ना, आस्वादाचा सुगंध म्हणतात ना, तो जबरदस्त वाटलो, म्हणून मी लगेच माझं लक्षातही गेलो. छान असे पण गोष्टी म्हणजे ह्या बाजारामध्ये तुमका रेडीमेड भाज्या किंवा खाद्यपदार्थ मोठ्या प्रमाणात येतात. अरे वा, हापूस आंबे अगदी पिवळे धमक हापूसच ते. हो मस्त कलर अगदी आंब्याक या दिवसात. हा कसे डझन आहेत ते? चारशे रुपये डझन आहेत, मस्तपैकी पिवळे आणि छान आहेत. चला हे बघा गरे, भाजीचे गरे, खाऊचे गरे, कापे, आंबे, अननस, भाज्या. ही भाजी आता पावसाळीच भाजी आहे नाही? कसली भाजी आहे? कुड्याची भाजी. हा ही बघा आता ही ही सुद्धा Ranbhajya आहे ना ती Ranbhajya कुड्याची. कशी आहे ती? वीस रुपया कुड्याची भाजी आहे, Ranbhajya आहे. म्हणजे ते का आता ह्या पावसाच्या दिवसात हे Ranbhajya आपल्या बाजारात मिळतले. बघू आपण एक नक्की जुडी घेऊया, कारण बघूया तरी त्याचं घराकडे नेऊन. एक दादा मला जुडी द्या त्याची. हे घ्या, एक रानभाजीची जुडी त्यांच्याकडून घेऊया, वीस रुपये. हे बघा छानपैकी या. चला धन्यवाद. थोडा थोडा जब जोडत आ नाही ना असं आहे तर थोडा थोडा घेऊया कष्टकऱ्यांकडे, म्हणजे माका सुद्धा स्वतः आधी समाधान मिळतं.
आम्ही म्हणायला पाहिजे धन्यवाद.
हे काय मिरचीचे रोप आहेत काय हो हे?
हो, ही भाजी होई.
नाही, ही मिरचीचे रोप आहेत काय? काय काय कसली भाजी?
हा, मिरचीचे रोप न्हू, कुड्याचे कुड्याचे
कुड्याची भाजी,
कुड्याचे नाही, गोटे गोटे गोटेल
गोट्याचे गोट्याचे.
गोट्याची ही Ranbhajya. अरे वा, काय काय प्रकार आज आता हळूहळू बाजारात बघू मिळतो. गोट्याची Ranbhajya कशी जुडी आहे ती? कशी जुडी आहे? वीस रुपयाक जुडी आहे.
गोटे गोटे.
गोट्या गोट्याची भाजी ती गोट्याची भाजी म्हणजे हो रान रान मेवो नवीन आहे, Ranbhajya ही नवीन माझ्यासाठी. तुम्ही सुद्धा बघितलेली असात की नाही माहिती नाही, साधारण पालेभाजीसारखी दिसतं पण जरा वेगळी भाजी आहे. असे वेगवेगळे भाज्या या आमच्या कुडाळच्या गावठी बाजारात बघू मिळतात. ह्याच या बाजाराचा विशेष आहे. हो बाजार हा फक्त रविवारचो भरता, त्यामुळे या रविवारच्या दिवसात चला आपले आंबे घेऊया. दादा ह्या पिशवीत टाका माझे फक्त. हा ह्याच्यातच टाका जरा, फक्त सांभाळा जरा, माझे ते लाडू बिडू होत. हा सावकाश ठेवा टाका, नाही तर लाडू कुस्करतील परत. हा फुला लाडू वगैरे. आंबे घेतले बघूया तरी. दादा म्हणाले छान चवीकत आंबे, म्हणून आंबे जाणून घेतलेले आहेत आपण. हा हा इथं ठेवा आपला. अच्छा झाला आता माझा बाजार तर. हा हो पैसे दिले होते त्यांनी. नाही आठवलं, पैसे ठेवणे नाही मी, पैसे ठेवून पैसे ठेवणे नाही मी, पैसे पहिले तुमचे धन्यवाद, तुम्ही दिला तेवढे छानपैकी आंबे. तर चला असं सुंदर बाजार फिरता फिरता आता आपण जाऊया पुढे. चला आता आपण एक शेवटचं फेरफटको मारूया. अं,
तीन तीन पिशे.
भाजी मी काहीतरी बघितलं मग अशी आईकडे सुट्टे पैसे नव्हते, आता त्यांना वीस रुपये देऊया आणि आपण ही त्यांची भाजी घेऊया. कसली भाजी म्हणाल अशी? पेवची भाजी. शेतकरी आहेत तेच या बाजारात आपलं बाजार मांडू शकतो, या अशी बाजाराची अट आहे. तर असं या सुंदर बाजार बघताना तुमका नक्कीच आनंद वाटत असत. तर आता आपण जाऊया पुढे, आणखी बघूया काय आता.
छान छान गोष्टी असतात ना, खाद्यपदार्थ आहेत. बघा ही समोर दिसतात ती खापरोळी आहे, त्याच्या पुढची आंबोळी आहे.
खापरोळी रस येणार हा.
हा, ह्या खापोळ खापरोळी बरोबर हे रस येतालो आणि ते आंबोळी आहेत.
हो, आणि हे आंबोळे आहे.
आणि हे आपले शेवई आहेत ना, हे हे शेव माका वाटतं ह्याचे नाचणीचे नाचणीच्या ह्याचे पण काढतात ना.
हो. वालायचे आहेत, वालायचे.
हे वालाचे शेव आहेत. भरपूर खाद्यप्रकार हो, वालय वालायचे आहेत.
वालय वालय.
भरपूर छान छान खाद्यपदार्थ आहेत. आणि हे आपले अळूवडी, अळूवडीचं सुद्धा रेडीमेड आहे. सगळं छानपैकी लोणचा पण एकदम जबरदस्त आहे. असं या ताईंकडे तुम्ही या कधी पण सकाळची भूक लागली तर येऊन खाऊ घ्या. इकडे मग आपण सगळे हे खाद्यपदार्थ बघितले. ताई जरा मला एक पुरणपोळ्याचं पॅकेट नाही, मला दोनचं पॅकेट द्या. होय, हे बघा ताईंकडे आपण दोनचं आपण पुरणपोळीचं पॅकेट घेतलं आहे. छानपैकी खाद्यपदार्थ आहेत त्यांच्याकडे. चालेल, पुरणपोळी आपण नंतर खाऊची आहे. हो, मागच्या वेळी ह्या बाजाराचा मी व्हिडिओ केले होते, गावठी बाजाराचं, तेव्हा मी ह्या ताईंचे लाडू आणि सगळे हे छानपैकी गोष्टी दाखवलं होतं. तर बऱ्याचशा माझ्या व्ह्युअर्सने माझ्याकडे त्यांचा नंबर मागितल्याने आज आपण त्यांच्याकडून त्यांचा नंबर जाणून घेऊया, कारण मी तो मागच्या वेळी विसरलो. तर काय ताई, काय नंबर आहे तुमचा मोबाईल नंबर? कुठल्या प्रकारचे लाडू आहेत सांगा जरा बघूया.
तांदळाचे पन्नास, पन्नास, नाचणी पन्नास, मेथी पन्नास, मूग पन्नास, कुटाचे पन्नास, शेंगदाण्याचे
तांदळाचे पन्नास, नाचणी पन्नास, मेथी पन्नास, मूग पन्नास, कसले कुटाचे ना, शेंगदाण्याचे, हा शेंगदाण्याचे पन्नास,
आणि मग ह्याचे तिळाचे साठ.
तिळाचे साठ. आता माका खायचे देतात, चला मी एक घेतोय, एक आपण एक खरेदी माका तांदळाचे दिवा बघूया, नक्कीच चांगले असले एक तर आपण खरेदी करूया.
तुमका खयचे होय ते सांगा.
माझ्या रसिको तुमका होयो तर ह्या ताईंका फोन करा, ते तुमका नक्कीच कुरिअरद्वारे किंवा तुम्ही जीपे केल्यानंतर ते पाठवू शकतील. सांगा नंबर जरा मला. आ सत्याहत्तर सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव साठ
सतरा सेहेचाळीस.
सतरा सेहेचाळीस. हां, या नंबरवरती तुम्ही फोन करा. हे ताई तुमका खोबरेल तेल किंवा हे लाडू सगळ्या प्रकारचे, आणखी ज्या काही काही गोष्टी हव्या असतील तर ताई नक्की पाठवण्याची व्यवस्था करतील. तुमचं नाव काय म्हणाल ताई?
नेवाळकर.
नेवाळकर. नेवाळकरांचे हे अप्रतिम असे चविष्ट लाडू तुमका खाऊचे असतील तर त्यांच्याकडून मागवून घ्यावा. या बाजू कडधान्य वगैरे एक नंबरचं कडधान्य आपल्या ह्या बाजारामध्ये मिळतं, त्याच कडधान्य. तर असं हे सुंदर बाजार. व्हिडिओमध्ये आपल्याला खूप सारी माहिती छान दिल्याने होती. आज त्यांच्याकडे हे एक नवीन भाजीचा प्रकार आहे. काय भाजीचा प्रकार आहे हो?
हे गोट्याच्या बेली,
हा, गोट्याची वेली मगाशी पाहिलंय मी, त्याची भाजी होता ना, पेवग्याची भाजी, पेवग्याची भाजी आणि गोटाची भाजी, पपई पण. आता मागा काय देतास तुम्ही? चला आज तुमच्याकडे काहीतरी खरेदी करूया.
केळी घेऊन जावा.
पन्नास रुपये केळीचो केळी घेऊया. ताई म्हणाले केळी घ्या, काय घेऊ म्हणून विचारलंय तर म्हणाले केळी घ्यावा, तर केळी घेऊया. चला, एका व्हिडिओत आपण छान माहिती दिली होती ताईने आणि चांगले आहेत, चांगली माणसं आहेत, चांगली लोकं आहेत आपली ही सगळीच. खयची केळीचा प्रकार तो?
या सोनिया.
सोनिया द्या आता.
वेलची दोन प्रकार आहेत.
होय होय, पैसे. अशा पद्धतीने आज बाजाराचा आता ह्यो शेवटचो फेरफटको. बरेचसे फणस सगळे गोष्टी आहेत.
आपल्या बाजारा बाजारा मिळणारे आमच्या ताई पैसे मोजतात. हो नमस्कार, काय काय घेऊन येलास बघूया. भोपळो बिपळो हा बाबा आज नारळ कडधान्य आमच्याकडे ताईकडे भोपळो आणल्याने गरे बिरे सगळाच आहे नाही,
आणला एक चवळी आणली आहे, आणली आहे, भोपळा आणलाय, गरे फणस आहे, चांगला गावठी आहे.
गावठी आहे सगळा. माका काय देण्यासारख्या
आणि हे सुकं खोबरं आहे.
सुक्या खोबरं आवशी माझ्या माडाची बागच आहे मोठी.
होय ना, माझे फोटो टाकतात, माझ्या पुतण्यांना जातो ते मुंबईवरनं मला फोन करतात, अगे काकी तू भारी बोलत होतो.
मग काकी भारीच बोलता आणि काकी हा छान स्वभाव, माऊली आहे आमची ती.
माका फोन येतात घराकडे,
होय काय, व्हिडिओत बघितल्यावर लोक सगळे फोन करतात,
माझे माझे आहेत ते मला फोन करतात.
तुका समाधान मिळतं ना त्याच्यासून, मग बस, मग माझा पण काम म्हणजे माका पण समाधान
माका माझी चेडवा वगैरे फोन करतात, आई तू ह्याच्यात बसला गावठी बाजारात, तिथे तुझा फोटो येतो, फोन सांगतली.
होय. हा होय, चांगला चांगला. चल मायबाप रसिको, बरोच वेळ मी ह्या कष्टकऱ्यांच्या गावठी बाजारात फिरतोय. गावठी बाजार बघताना माका समाधान मिळाला, तुमका तर नक्कीच मिळतला. थोडीफार मी खरेदी पण केलंय जेवढी शक्य होती तेवढी. कष्टकऱ्यांचो ह्यो आजचो गावठी बाजाराचो व्हिडिओ तुमका नक्की आवडतो. व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्हीच सबस्क्राईब करा ही तुमका विनंती असा. धन्यवाद. जय हिंद.